शांत बसायचं अर्धा तास, पाऊण तास. पुढे पुढे आपल्याला वाटलं आणखीन वेळ आहे आपल्याला, बसावं. हा, शांत वाटतं का नाही? हा, काही करायचं नाही, तिथं नाम नाही, काहीही विचार नाही, नो माइंड स्टेट. बसलं रे बसलं की विचार सुरू. आपल्याला काय राज्य चालवायचं आहे का, काय करायचं आहे आपल्याला, नसत्या गोष्टींचे विचार असतात. शांत बसायचं अगदी. पण इतकी सोपी गोष्ट असून आपण का करत नाही, तसं कोणी आपल्याला सांगायला भेटलं नाही. आणि हे जे आहे ते नुसते ध्यानाची शिबिरं जी असतात तिकडे जाऊ नये. 500 रुपये घेतले आणि 1000 रुपये घेतले, ते पैसे मिळवण्याचा धंदा आहे तो. ज्याला ह्या मार्गाने जायचं त्याला पैसे लागत नाही, तुमची संवेग लागतो, इंटेन्सिटी तुमची किती आहे, हे खरंच आपल्याला हे पाहिजे का? आतून तसा जर संवेग असेल तर त्या माणसाला अनुग्रहाच्या वेळेलाच काही मंडळी ध्यानात जातात, काही जरा सावकाश जातात, पण तो ते बी पेरलं जातं. मग त्यांनी मार्ग त्याप्रमाणे करत राहायचं. जेवढं आपण करू तेवढी त्याच्यात प्रगती आहे. आपल्यावर अवलंबून आहे, आपल्याला खरंच हे हवं आहे का, हा आनंद आपल्याला खरा हवा आहे का, हे समाधान आपल्याला खरं हवं आहे का, की जे समाधान शांती बाहेर मिळणार नाही, आपल्या जवळच आहे, ते आपल्यालाच मिळवण्यासारखे आहे, आपण प्रयत्न करायचे. असं जर केलं तर सगळं होण्यासारखं आहे. म्हणजे केवळ साधना नव्हे, साधना, नोकरी आणि काही सामाजिक काम कोणत्याही अपेक्षा न ठेवता. नाही तर हल्ली सामाजिक कार्य म्हटलं तरी सुद्धा मेव्याच्या अपेक्षेनं केलं जातं, ते नाही. याचा मुख्य परिणाम असा होतो की जे जे काम आपण करतो ते निस्वार्थ बुद्धीनं केलं पाहिजे, घरातलं असो बाहेरचं असो, काहीही केलं तरी. कारण हे जे ध्यानाची म्हटलं ना, मी काही केव्हा जाहिराती येतात बघा त्याच्या, मीच काही वेळा फोन करून त्यांना विचारते, तेव्हा ते सांगतात 1000 रुपये पहिली फी भरायची आहे. म्हणजे फी साठी ध्यान आहे का काय प्रकार आहे? परमेश्वराच्या ठिकाणी जायला पैसे लागतात का? भाव लागतो, तळमळ लागते, उत्कटता लागते. समजलं? फक्त त्याची प्रक्रिया तुम्ही विचारलात ना प्रश्न, तुमचा प्रश्न होता ना, हा, तर ते अनुग्रह एवढ्यासाठी असतो की आपल्याला समजा ह्या घरी यायचा इथे असं जर असेल, रस्ता विचारायला पाहिजे ना कोणाला. तसं आपल्याला परमेश्वराची भेट जर घ्यायची असेल तर रस्ता विचारायला पाहिजे ना. मग जो त्या मार्गाने गेलेला आहे, तिथं पोचला आहे, त्याला विचारलं की तो बरोबर सांगतो की ह्या ह्या मार्गाने चला. तर अनुग्रह ह्याचा अर्थ त्या शक्तीसहित तो मार्ग सांगितला जातो. आणि मग करायचंय तर आपण आपल्या ठिकाणी बसून. आणि मग जेव्हा केव्हा आपल्याला आता काही परगावी लोक आहेत, मी म्हटलं परदेशी लोक आहेत, त्यांना येता येत नाही, मग ते तिथून विचारतात, ताई असं असं झालंय, पुढे काय करायचंय, किंवा असा असा माझा अनुभव आहे, आणखीन काय आहे. आता तेव्हा त्यांचा फोन आला की मी असं म्हणायचं का इतके पैसे आधी ठेवा, मग मी फोनवर उत्तर देते.
तो बाजार झाला, बाजार, परमार्थाचा बाजार होता कामा नये. येणारी मंडळी देखील त्या इच्छेनं आलेली पाहिजेत. आणि सांगणाऱ्याला असं वाटलं पाहिजे की एक एक व्यक्ती मार्गाला लागली, बस आनंद आहे. कारण मला माझ्या सद्गुरूंनी आज्ञा केली की हे काम करायचं आहे म्हणून. नाही तर मला देखील एकांतातच आवडतं, मी घरी एकटीच असते. लिखाण, ध्यान, नाम, हे ग्रंथ वाचन, स्वामींच्या कॅसेट्स आहेत ते ऐकणं, ह्याच्यातच मी असते आनंदात. पण काही वेळ लोकांच्या मध्ये जायला पाहिजे. समर्थांनी सांगितलं, अखंड एकांत सेवावा, अभ्यासाची करीत जावा, काळ सार्थक करावा जनासहित. मग लोकांच्यात जाऊन हा आनंदाचा मार्ग लोकांना सांगायचा आहे, तशी त्यांची आज्ञा आहे, म्हणून हे काम चाललेलं आहे. शक्ती त्यांची, प्रेरणा त्यांची, सर्व तेच आहेत. मी फक्त तुम्हाला समोर दिसते, पण सगळं त्यांच्या इच्छेनं चाललेलं आहे. तर तसं अनुग्रहाच्या वेळेला जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा ती शक्ती सांगितलं जातं सगळं, आणि त्याप्रमाणे आपण घरी करायचं.
मला अनुग्रहाच्या वेळेला असा अनुभव आला, त्यानंतर अनुग्रह घेतल्यानंतर स्वरूपानंदांचा अनुग्रह मी घेतलेला आहे, तर त्यानंतर मला असा अनुभव आला की आता आपण एकाकी नाही, आपण एकटे नाही आहे.
हा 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 अरे मग काय, पण त्याच्या पुढे असं लक्षात घ्या, स्वरूपानंदांचा अनुग्रह जर झाला असेल तर ते किती साली झाला म्हणजे मग त्यावेळेस त्यांनी नाही, पण त्यावेळेस त्यांनी बसून सांगणं त्यांना शक्य नव्हतं.
72 साली ते काळ मला अगदी शक्य नव्हतं.
मग ते तुम्ही समजून घ्यायला पाहिजे बरं का. तेव्हा स्वरूपानंदांचाच अनुग्रह फक्त समजून घ्या, कारण मी त्यांचीच अनुग्रहित आहे. हा, मला अनुग्रह स्वरूपानंदांचाच आहे.
नाही, आमच्या मावस बहिणीला मला हे सांगायचं की त्यानंतर तुम्ही एकटे आहात असं वाटलं नाही, तुम्हाला कोणतरी एक शक्ती,
अखंड अखंड शक्ती आहे पाठीमागे. आपण एकटे नसतोच.
हा फायदा आहे त्याचा सगळ्यात.
हा, आपण एकटे नसतोच, पण त्याला आपण धरायला पाहिजे. मुलांनी आईला धरायला पाहिजे. ते सोडून जर रस्त्यावर गेलं तर आई काय करणार? पहिल्यांदा त्यांनी आईला धरायचं, मग आईने एकदा बखोट धरलं ना की ते मूल इकडे तिकडे जात नाही. पण तिथपर्यंत आपण आईला धरायला पाहिजे. हा, मग त्यांनी आपल्याला एकदा धरलं की आपण इकडे तिकडे जाणारच नाही कुठे. मग निर्धास्तपणे ते सांगतील ते करायचं, आणि सगळं त्यांच्याकडून येत असतं. असं करायचंय, असं करायचं नाही. मग स्वरूपानंदांचा अनुग्रह आहे तर भाग्यवान आहात तुम्ही. इतकी वर्ष का फुकट घालवली? हा, 30 वर्ष फुकट गेली का नाही? करता का पण साधना?
माझ्यातलं काही होत नाही.
करायला पाहिजे. 30 वर्ष गेली तुमची, आता नाही. आता तरी तुम्ही नुसतं माझ्या जोगतीला आहेत, पण पुढे काय? त्यांनी जे बोलावलंय ज्या ठिकाणी, स्वरूपाच्या ठिकाणी, ते आपण गेलो का? देहात असतानाच आपण तिथं जायचं आहे.